खोपोली पोलिसांनी काल पहाटे काटरंग भागात केलेल्या धाडीत तब्बल 17 जणांना जुगार खेळताना रंगेहात पकडले आहे. या कारवाईत तब्बल 4.5 लाख रुपयांची रोकड जप्त करण्यात आली असून जुगार प्रतिबंधक अधिनियम कलम 4 आणि 5 अन्वये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या जुगार मंडळीत काही पक्ष पदाधिकारी आणि आजी माजी नगरसेवकांचाही समावेश असल्याने खोपोली शहरात मोठी खळबळ उडाली आहे. घटनेची माहिती पसरताच स्थानिक राजकीय नेते आणि कार्यकर्त्यांची पोलीस ठाण्यात धावपळ सुरू झाली. रायगड जिल्ह्याच्या पोलीस अधीक्षक श्रीमती आंचल दलाल यांनी मात्र याआधीच अवैध धंदे, जुगार, मटका यावर पूर्णतः बंदी असल्याचे स्पष्ट केले होते. त्यांच्या आदेशानंतरच ही कारवाई केल्याचे खोपोली पोलीस निरीक्षक सचिन हिरे यांनी सांगितले आहे.
खोपोली पोलीस ठाण्याअंतर्गत आज दिनांक रोजी एक जुगाराची आपण कारवाई केली गेलेली आहे. खात्रीशीर जी बातमी मिळाली होती त्या अनुषंगाने काटरंग परिसरामध्ये एका घरामध्ये काही इसम जुगार खेळत असल्याची आम्हाला माहिती मिळाली होती. त्या अनुषंगाने आम्ही आमचे गुन्हे प्रकरण पथक जे आहे त्याचे अधिकारी, अंमलदार आणि बीटचे अधिकारी अशी संयुक्त अशी मोहीम राबवली होती. त्या मोहिमेअंतर्गत घरावरती आम्ही छापा टाकला होता वरिष्ठांच्या परवानगीने आणि सदर वेळेस तिथे एकूण 17 इसम आहेत, ते जुगार खेळताना आपल्याला मिळून आलेले आहेत. त्यांच्याकडनं जुगारातील जवळपास 4,30,000 रुपये रक्कम आपण हस्तगत केलेली आहे. तसंच जुगार खेळण्यासाठी जे काही साधनं लागतात, पत्ते, काही इतर साहित्य असे आपण जप्त केलेले आहेत. आणि जे आरोपित आहेत हे बहुतेक खालापूर, खोपोली परिसरातील काही रहिवासी आहे. काही लोकांवरती पूर्वीच्याही जुगाराचे केसेस रजिस्टर आहेत. त्या संदर्भात आम्ही तपास सुरू केलेला आहे आणि पुढील योग्य ती कायदेशीर कारवाई करत आहोत. हे सर्व करत असताना आम्हाला एक जनतेला एक आवाहन करणं गरजेचं आहे. माननीय पोलीस अधीक्षक मॅडम श्री आंचल दलाल मॅडम यांनी कोणत्याही प्रकारे जुगार अड्डे, मटका, अवैध दारू यांच्यावरती कडक शासन करण्यात येईल किंवा त्यांना कोणताही अभय देण्यात येणार नाही, या संदर्भात सूचना आम्ही प्रसारित केलेल्या आहे. त्या अनुषंगाने आम्ही पुन्हा एकदा कळवतो की जे अवैध धंदे चालणारे जे इसम आहेत त्यांनी सुधारावे, यापुढे काही कृत्य करू नये. जर काही त्यांनी धाडस केल्यास त्यांना अशाच प्रकारे कायदेशीर, कडक कायदेशीर कारवाईला सामोरं जायला लागेल.
या धाडीनंतर राजकीय वर्तुळासह संपूर्ण रायगड जिल्ह्यात एकच खळबळ उडाली असून जुगाराच्या नशेत राजकारणाचे दिग्गज पकडले अशी चर्चा आता रंगू लागली आहे. सम्राट मराठी लाईव्हसाठी जतीन मोरेसह ब्युरो रिपोर्ट, खोपोली.